हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि राज इथं अभ्यास करत बसलाय, कारण त्याला बळच घरामध्ये बसवलाय. त्याला बाहेर गेट उघडून जायचंय, पण बाहेर इतकं ऊन आहे आणि आत्ता दुपारचे दीड दोन वाजलेत आणि एवढ्या उन्हामध्ये त्याला बाहेर जायचंय खेळायला. तर ब असं नादी लावून नादी लावून त्याला इथं रूममध्ये आणलंय आणि इथंही बुक दिलंय त्याला खेळायला, की दुपारनंतर मग संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर मग काय वाटत नाही बाहेर जायला. बरं आहे ना, हे बघ हा झेब्रा बघ हा. आणि आता गोट दाखव, गोट कुठे? अरे नीट छान छान उघड ना ते पेज. गोट दाखव, गोट कुठे आहे गोट? हा हात लाव ना गोटला, कोणती गोट आहे? हा अरे वा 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 वा, ती शिप आहे, ही गोट आहे ही. आणि त्यानंतर ना आता एलिफंट दाखव, एलिफंट कुठे? एलिफंट दुसऱ्या पेजवर शोध बरं. अरे <laughs> वरचा त्या बुकच्या कवर वरचा नाही, आतमधल्या पेज वरचा एलिफंट दाखव. हा त्या पेज मध्ये आहे का एलिफंट बघ बरं. कुठं एलिफंट बघू मला. एलिफंट एलिफंट हे बघ, हे बघ तुझा हात आहे इथं, सोड ना. हे बघ इथं एलिफंट आहे, हे बघ हा. आणि मंकी कुठे आहे? मंकी मंकी एक एक पेज उलटायचं, एक एक. हे बघ हे असं एक एक पेज उघडायचं, मग पटकन सापडतं. मंकी हे असं सर. हा आणि असं असं एक एक उघड ना. हे बघ थांब मी तुला सांगते. हा हा असं एक एक उघड ना, एक एक.
कुठे आहे मंकी? हा, शापतला शापतला. आता कॅट दाखव, कॅट. टायगर दाखव बरं, टायगर. कोणता टायगर आहे? कुठे गेला? आता होता ना टायगर. तो जिराफ आहे, तो टायगर नाहीये. टायगर दाखव, टायगर. आणि आता राज झोपलाय आणि बाहेर आले तर बाहेर थोडा थोडासा पाऊस सुरू झाला होता. पूर्ण ढग वगैरे आले, पण इतकं थंड झाले वातावरण, इतकी भयान उष्णता आहे आणि त्याच्यामध्ये हा थोडासाच पाऊस पडलाय, पण इतकं शांत आणि थंड झाले पूर्ण. उष्णताच खूप आहे. आणि आता डायरेक्ट संध्याकाळच्या वेळेलाच व्हिडिओ शूट करते, नंतर न काय व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि संध्याकाळी मग आज अंडा बिर्याणी करण्याचा प्लॅन झाला, तर आता त्यासाठी इथं अंडे बॉईल करून घेतलेत. सगळेच जण खाणार आहेत, मग सगळ्यांसाठीच इथं एग्स बॉईल करून घेतलेत. त्यानंतर इथं तांदूळ पण घेतला आहे, भिजत घालत ठेवला आहे, स्वच्छ धुवून बासमती तांदूळ तीन वाट्या घेतला आहे आणि तो धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. एक दहा मिनटं झाली आहेत. आणि इथं बाजूलाच त्यासाठी लागणारे जे काही खडे मसाले आहेत तर ते थोडेसे थोडेसे काढून घेतलेले आहेत. तर हे पण तयारी झालेली आहे. आणि इथं बाजूला कांदा वगैरे पण कट करून घेतला आहे. इथं कांदा घेतला आहे बिर्याणीसाठी दोन तीन कट करून, लसूण अद्रकची पेस्ट पण करून घेतली आहे आणि रस्सा करण्यासाठी इथं कांदा भाजून घेतला आहे. ही सगळी तयारी मी करून घेतली कारण माझ्या मोबाईलला चार्जिंगच नव्हती या सगळ्या गोष्टी शूट करण्यासाठी, त्यामुळे मोबाईल चार्जिंगला लावला आणि मग तोपर्यंत या सगळ्या गोष्टी बेसिक ज्या आहेत तर त्या करून घेतल्या आहेत. आणि आता इथं या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे तांदूळ शिजवून घेण्यासाठी. आता ते पाण्यामध्ये सगळे खडे मसाले टाकून घेते आणि नंतरनं त्यामध्ये टाकायचे वरतून थोडंसं तूप, म्हणजे जो तांदूळ आहे तर तो एकमेकांना भात तो चिकटत नाही, असा छान सुट्टा होतो, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरनं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि नंतरनं मग तांदूळ टाकायचा आहे. त्याला मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं आहे. तर आता हे ठेवून देते आणि ते झाल्यानंतरनं मग आता हा जर रस्सा करण्यासाठी कांदा भाजून घेतला होता तर त्याला मिक्सर करून घेते. काळा रस्सा आवडतो आमच्याकडे, बाकी तसला तांबडा लाल वैल तसला रस्सा नाही आवडत, त्यामुळे मग रश्श्यासाठी इथं कांदा भाजून घेतला, तो पण मिक्सर झाला आहे. आणि आता इथं तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण इथं रस्सा करून घेऊ. तर कढई इथं गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल आणि शॉर्टमध्ये रेसिपी मी ही शेअर करणार आहे, इन डिटेल नाही. त्यामध्ये टाकले थोडीशी जिरे मोहरी. जिरे मोहरी व्यवस्थित तडतड झाल्यानंतर ना त्यामध्ये टाकलेला आहे भाजलेल्या कांद्याचा मसाला.
कांदा मिक्सरला जो ग्राइंड करून घेतला होता तो. त्यानंतर तो थोडासा परतला की व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडासा त्याला परतून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित परतला की त्यामध्ये टाकायची आहे लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. तर आता इथं मी मसाले पण काढलेत, बाकी कुठले मसाले त्यामध्ये ॲड करणार नाही आहे. त्यामध्ये दोन चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा घरचा मसाला आणि पाऊण चमचा हळद. तर एवढेच मसाले त्यामध्ये टाकणार आहे मी. आणि आता कांदा लसूण पेस्ट पण व्यवस्थित परतून झाली, छान तेलामध्ये मिक्स पण झाली, छान छान त्याला कलर पण आला आहे. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे तिखट. जेवढे मसाले काढले होते तेवढे, ज्याप्रमाणे कमी जास्त तिखट लागतं त्याप्रमाणे करू शकतात की किती भाजी करायची त्यानुसार. आता हे मसाले पण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये टाकायचं आहे दही आणि दही पण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण नॉनव्हेजची बिर्याणी बनवतो, म्हणजे मटण असेल चिकन असेल, तर हे सगळं आपण अगोदर चिकनलाच लावून ठेवतो. पण अंड्यांचं तसं होत नाही, एग्ज आपण वापरतानाच बॉईल करून वापरतो आणि ते ऑलरेडी शिजलेले असतात आणि मग त्याला परत हे केलं की मग ते आणखी त्याचा भुगा होतो. त्यापेक्षा मग मी ही अशीच करते. तर आता त्याच्यामध्ये दही टाकल्यानंतर ना ते त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याला थोडंसं शिजवून घ्यायचे. तर त्याला तेल सुटायला लागले म्हणजे ते व्यवस्थित थोडंसं शिजले. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे किती घट्ट हवी किती पातळ हवी त्यानुसार पाणी ॲड करायचं त्यामध्ये. आणि एकदा त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची, म्हणजे किती जाड पातळ त्यानुसार. मला ही एवढी ठीक वाटत होती त्यामुळे मी पाणी वगैरे काही त्यामध्ये टाकलं नाही. आणि आता ते छान व्यवस्थित झालेलं आहे. त्यामध्ये टाकायचे आहेत आता अंडे उकडलेली. अंडे त्यामध्ये टाकताना त्याला थोडेसे साईडने असे काप करायचे दोन, म्हणजे त्याच्या आतमध्ये पण जी ग्रेव्ही आहे तर ती उकळताना त्याच्या आतमध्ये पण जाते. चार अंडे टाकलेत फक्त, दुसरे जे दोन आहेत तर ते राजवणी वगैरे खाल्ले तर त्यासाठी ठेवलेत, नाही खाल्ले तर मग ते नंतर बिर्याणीमध्ये किंवा रश्श्यामध्ये मिक्स करता येतील. त्यामुळे चारच टाकले आणि वरतून टाकलेलं आहे चवीमुर चवीपुरतं मीठ. आता मीठ आपण तांदळाला पण टाकतोय त्याला पण टाकतोय, त्यामुळे थोडंसं कमीच घेतलं तरी पण चालेल. आता ते तिकडं ठेवले तर आता इकडे कढई गरम करायला ठेवली, कारण जो काही कांदा घेतला होता बिर्याणीसाठी तो माझ्याकडनं तळून घ्यायचा राहिला. तर आता इथे छोटी कढई घेतली आहे, पलीकडच्या गॅसवरती गॅसची फ्लेम बारीक करून त्यावरती जी करी आहे तर ती बॉईल करायला ठेवली आहे. आणि आता इथं कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि आता त्यामध्ये जो कांदा आहे बिर्याणीसाठी लागणारा तर तो व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन कलर येऊपर्यंत.
आणि कांदा परतून घेताना त्यामध्ये कधी पण थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ना कांदा लवकर कलर त्याचा चेंज होतो. आणि इथं आता कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, त्याला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याला परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता इकडं तांदूळ पण आता बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आता हे कांदा काढून घेतल्यानंतर ना मग जो शिजलेला तांदूळ आहे त्याला मध्ये मध्ये तांदळाला सारखं हलवत राहायचं, म्हणजे तो असा भातासारखा चिकट होत नाही. तर आता इथं कांदा काढून झाल्यानंतर जो शिजलेला भात आहे तर तो काढून घेते. त्यासाठी एका कटोरीवरती चाळणी ठेवली आहे आणि त्यामधून मग ते तांदळाचं जे पाणी आहे तर ते खाली निथळून जाईल. आता तसं घेतलं आहे. आता वरतून जो तांदूळ आहे तर तो सगळा त्याच्यावरती काढून घेते. खडे मसाले पण त्यामध्येच ठेवलेत. मला खडे मसाले जे आहेत बिर्याणीमध्ये मध्ये मध्ये आलेले आवडत नाहीत, पण यांना आवडतात, त्यामुळं मग ते तसेच ठेवलेत. सगळा तांदूळ जो आहे तर तो पातेल्यामधून काढून घेतला आहे आणि चाळणा असल्यामुळे जे सगळं पाणी आहे तर ते खाली त्याच्यामध्ये कटोरीमध्ये आलेलं आहे. आणि आता त्याची वाफ काढून घ्यायची आपल्याला दुसऱ्या बिर्याणीच्या पातेल्यामध्ये ते सगळं घेऊपर्यंत, कारण ही जी बिर्याणी आहे तर ह्या ही पण मी थराचीच करणार आहे. तर आता हे सगळं एका ह्याच्यामध्ये काढून घेतलं आहे, म्हणजे एक दोन मिनटामध्ये मोठ्या भांड्यामध्ये त्याची वाफ निघून जाईल चांगली. त्याला हलवून घ्यायचे, वाफ जाईल त्यासाठी. आणि आता तांदूळ पण आपला व्यवस्थित झाला आहे. आता आपल्याला ह्या पातेल्यामध्ये बिर्याणी करायची आहे, तर त्यासाठी पातेल्याच्या खाली तळाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तेल लावलं तरी पण चालेल. आणि त्यावरती थोडासा एकदम तांदळाचा थर लावायचा आहे, कारण जरी थोडंसं खालून बिर्याणी लागली वगैरे तर तो तांदूळच हे होईल. आणि नंतरनं थोडासा त्यावरतून रस्सा टाकायचा आहे. त्यानंतरनं परत त्यावरती एक तांदळाची लेअर टाकायची आहे. जशी आपण बाकी थराच्या बिर्याणीला करतो सेम तशीच जे आहे तर ते ह्याला पण करणार आहे. त्यानंतरनं मध्ये थोडासा कांदा, मग कांद्याचा जो कलर आहे तर तो मध्ये उतरतो आणि तूप थोडंसं मध्ये. त्यानंतरनं परत रस्सा टाकायचा आहे त्यामध्ये. वास तर छान येत होता, आता टेस्टला माहीत नाही कसं झालं होतं तिखट आणि मिठाचं, पण बाकी तसा वास छान येत होता. त्यानंतरनं परत लेअर टाकायची तांदळाची आणि प्रत्येक तांदळाच्या लेअरवरती कांदा टाकायचाच, कारण मग वाफेने काय होतं त्या कांद्याचा जो कलर आहे तर तो सगळ्या भाताला व्यवस्थित लागतो. आणि तूप पण टाकायचं म्हणजे आणखी छान टेस्ट येते त्याच्यामध्ये. तर आता लास्टचा जो लेअर राहिलेला आहे तर त्यामध्ये भाजी जी आहे तर ते टाकून घेऊ.
आणि तांदूळ ना दोनच वाट्या घ्यायला पाहिजे होते, मी तीन वाट्या तांदूळ घेतला, पण ठीक आहे, दोन वाट्यामध्ये सफिशियंट झालं असं मला सुरुवातीला अंदाज नाही आला, कारण मी खूप दिवसानंतरनं बनवली आहे. मध्ये एकदा दोनदा माझ्याकडनं जरा मिस्टेक बिघडली होती, त्यामुळे मी त्याच्या नादीच लागत नव्हते. आणि आत्ता म्हणजे प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरीनंतर दीड पावणे दोन वर्षानंतरनं मी ही बिर्याणी बनवली आहे. तर आता माहीत नाही कशी टेस्ट होती ती. तर आता हे पण सगळं त्याच्यावरती टाकून घेतलेलं आहे. आणि तांदूळ आता बिर्याणी जास्तच झाली आहे, मला अंदाज नाही आला, पण ठीक आहे. मला ताज्या बिर्याणीपेक्षा शिळी बिर्याणी गरम करून खायला जास्त आवडती. आणि अशी आणखी कोणाला आवडती व्हिडिओ बघणाऱ्यांमध्ये त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता लास्टचा लेअर आहे, त्यावरती एग्स टाकलेले आहेत आणि रस्सा. आणि आता ह्याला झाकून ठेवायचं एक पंधरा ते वीस मिनटं. खाली तवा ठेवायचा आहे गॅसवरती मीडियम फ्लेमवरती, आणि त्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे झाकून, म्हणजे त्याची छान वाफ बसेल त्याला. आणि जो पातेल्याच्या खालचा जो थर आहे भाताचा तो जळला जात नाही, म्हणून तवा ठेवायचा आणि त्यावरती ते पातेलं ठेवायचं कधी पण. आणि हे बघा आता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता तो जो भात आहे तर तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. असा सुंदर वास सुटला होता सगळीकडे, म्हणजे ते जे रस्सा आणि जे भात आहे तर ते वाफ बसलेलं सगळं एकत्र होईल आणि चव जी आहे तर ती सगळी भातामध्ये मिक्स होईल, त्यामुळे तर ते सगळं मिक्स करून घेते. आणि चला आता जेवण करून घेते. इथं ताट वाढलंय. मी काही रस्सा घेतला नाही कारण दुपारी कोशिंबीर केली होती, तर कोशिंबीर आणि बिर्याणी कॉम्बिनेशन मला आवडतं, त्यामुळे मग मी हे असं घेतलंय. आणि आता जेवण करून घेते आणि आजचा व्हिडिओ पण आता इथंच एंड करते. Bye bye, take care.